नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे नैवेद्यासाठी वरीच्या तांदळापासून भन्नाट अशी रेसिपी. कधी पाहिली का नैवेद्यासाठी वरीच्या तांदळाची रेसिपी? नक्कीच पाहिली नसेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्हाला नैवेद्यासाठीही ही रेसिपी अप्रतिम आहे आणि उपवासासाठी सुद्धाच तेवढीच भन्नाट रेसिपी आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे एक वाटी वरीचे तांदूळ. वरीचे तांदूळ छान स्वच्छ निसून टिपून घ्यायचे आहे आणि आपल्याला ठेवायचं आहे एक कढई. मला वेलची पूड नव्हती म्हणून मी वेलच्या थोड्या भाजून घेणार आहे आणि त्याची वेलची पूड करून घेणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल वरीच्या तांदळाचा नैवेद्याला काय पदार्थ बनवणार आहे. आता आपल्याला साजूक तूप घालायचं आहे तीन चमचे. जास्त काही तुपाचाही सुद्धा वापर न करता तेवढीच चवीला खमंग रुचकर अशी रेसिपी होणार आहे. आता एक वाटी आपण वरीचे तांदूळ घेतलेले आहे, ते छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. आपल्याला वरीचे तांदूळ भाजून घ्यायचे आहे कारण त्याचा तेवढाच खमंग आणि रुचकर त्या पदार्थाला सुगंध सुटतो आणि साजूक तूप आहे ह्याच्यामुळे खूपच सुंदर अशी रेसिपी होते. आता हलवत राहायचं आहे सतत, गॅसवरती सोडायचं नाही, नाहीतर खाली जळू शकतं, म्हणून आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे. कोणताही परा पदार्थ आपण असा भाजायला घेतला तुपामध्ये तर नक्कीच तो हलवत राहा, नाहीतर खाली लागण्याचा किंवा पटकनी जळायचा संबंध असतो. आता मी घेणार आहे एक आपलं चहाचं भांडं, त्याच्यामध्ये एक वाटी गूळ घेणार आहे आणि तीन चार वाट्या असं आपल्याला पाणी घ्यायचं आहे, कारण आपल्याला एक वाटी आहे वरीचं तांदूळ, त्याच्या आपल्या तिप्पट चौपट पाणी लागत असतं, म्हणून आपल्याला असं पाणी घालून घ्यायचं आहे आणि छान गुळाला आपल्याला उकळी घ्यायची आहे. मैत्रिणींनो, झटपट होणारी रेसिपी आहे आणि तेवढीच भारी लागणारी आहे. तुम्ही नैवेद्याला खाऊ शकता किंवा असंच तुम्हाला उपवास असला तरीसुद्धा ही रेसिपी तुम्ही बनवून नक्कीच खाऊ शकता वरीच्या तांदळाची. कारण आपण उपवास असला तर नैवेद्याला काही पदार्थ आपण करतो ते खाऊ शकत नाही, पण तुम्ही हे वरीच्या तांदळाचा जर हा नैवेद्याला प्रसाद ठेवला तर नक्कीच तुम्ही सुद्धा खाऊ शकणार असा पदार्थ आहे. आणि आता आपल्या गुळाच्या पाण्याला छान उकळी आलेली आहे खळखळून, आणि उकळी आल्यानंतर गूळ सगळा विरघळल्यानंतरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
आता आपल्या वरीचे तांदूळसुद्धा छान भाजून झालेले आहे. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्समध्ये मी घातलेले आहे काजू. मैत्रिणींनो, तुम्हाला जर अजूनही काही ड्रायफ्रूट्स घालायचे असले ते सुद्धा घालू शकता. आणि असं तुम्ही परतताना आपले ड्राय ड्रायफ्रूट्स घातले तर तुम्हाला वरून ड्रायफ्रूट्स तळून ठेवायची गरजसुद्धा लागणार नाही. झटपट असे ड्रायफ्रूट्स आपले भाजून किंवा तळून होतात. आता आपल्याला घालायचं आहे पहा गुळाचं पाणी. गुळाचं पाणी इतकं गरम आहे ते असं तुम्ही झाकण उघडबंद उघडबंद करूनच थोडं थोडं घालायचं आहे, नाहीतर आपल्या तोंडावरती किंवा हातावरती उडण्याची शक्यता असते, कारण आपलं कढईसुद्धा गरम आहे आणि आपलं पाणीसुद्धा गुळाचं. आता झाकण ठेवलेलं आहे पहा, थोडा वेळ तसंच ठेवून द्यायचं आणि उघडायचं आहे. पहा आपलं गुळाचं पाणी सगळं मिक्स झालेलं आहे त्याच्यामध्ये, वरीच्या तांदळामध्ये आणि काजूमध्ये. व्यवस्थित सगळं सेट करून घ्यायचं आहे आपल्याला. पहा मैत्रिणी, तुम्हाला असा आवडला पदार्थ तर नक्कीच करून पहा. याला म्हणतात वरीच्या तांदळाचा सांजा. सांजा कसा वाटला तुम्हाला नक्कीच करून पहा. तुम्ही उपवासाला करा, नैवेद्याला करा, कधीही करून खाऊ शकता. असा वरीच्या तांदळाचा सांजा आहे. आता आपल्याला झाकण ठेवून छान अशी त्याला वाफ द्यायची आहे, म्हणजे आपला सांजा एकदम मऊ लुसलुशीत आणि दाणेदार तयार होणार आहे. नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. मैत्रिणी, हलून बघते पहा, थोडासा अजून पाणी आहे त्याच्यामध्ये, म्हणून आपल्याला परत झाकण ठेवून आपल्याला वाफ द्यायची आहे. म्हणजे वरीचे दाणे सगळे असे फुलू फुलून मस्त असे मोकळे सटसटीत होतील. आता परत सेट करून आपल्याला त्याच्यामध्ये वाफ काढून घ्यायची आहे आणि झाकणही ठेवून घ्यायचं आहे. पहा, त्यापूर्वी मी त्याला आपल्याला वेलची पूड घालणार आहे. आपण आत्ताच करून ठेवलेली आहे, त्याच्यामुळे सुगंध मस्त सुटला आहे वेलची पुडाचा. तुम्ही जायफळही घालू घालू शकता किंवा असं सुंठपुडही घालू शकता, पण मी फक्त वेलची पूड घातलेली आहे. त्यांनीसुद्धा तेवढाच खमंग रुचकर पदार्थ होणार आहे. आता आपण परत एकदा वाफ काढून घेऊ, म्हणजे आपला सांजा मोकळा सटसटीत खायला होणार आहे. मैत्रीण, मला तर असा हा सांजा बनवताना लापशीची आठवण आली, तसाच होतो अगदी मोकळा सटसटीत. पण नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. पहा मस्त मोकळा दाणेदार अशी लापशीसारखाच झालेला आहे आपल्या वरीच्या तांदळाचा सांजा.
मैत्रिणी, तुमच्या मैत्रिणींनासुद्धा शेअर करा, त्यांनासुद्धा आवडले तरी सांगा कमेंट करायला आणि बाजूला बेल बेट बटन आहे ते सुद्धा दाबा. असंच काही नवनवीन आपण रेसिपी करून करायला घेतो. जर तुम्हाला जर आवडत असले तर माझ्या किचनला नक्कीच लाईक करत जा एक आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. छान सुंदर कलर आलेला आहे, खायलाही तेवढाच खमंग रुचकर झालेला आहे. करून पहा आणि नक्कीच मला कमेंटमध्ये एक कमेंट कळवा तुम्हाला हा कसा वाटला सांजा. अगदी भारी अप्रतिम झटपट होणारा असं आपल्याला उपवासासाठी काहीतरी वेगळं खायचं असलं तर हा सांजा नक्कीच करून पहा आणि नैवेद्यासाठी सुद्धा. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया आता अशाच नवनवीन काहीतरी रेसिपी घेऊन आणि तेवढ्याच छान खमंग झटपट होणाऱ्या. आपल्याला भूकही लागते उपवासाला, त्यामुळे असं काहीतरी वेगळं हेल्दी करून खाल्लं तर छानच लागणार आहे आणि तेवढंच आपलं मनालाही शांतता मिळणार आहे. आता मी पहा चमच्याने तुम्हाला काढून दाखवते किती मोकळ्या सटसटीत झालेला आहे, दाणेदार दिसतोय. असं वाटतंय लापसी किंवा काहीतरी वेगळा केक बनवलाय. नक्कीच छान वाटणार आहे. करून पहा. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया आता अशाच वेगळ्या काही रेसिपी घेऊन. बाय.